स्टुडिओमध्ये काही महत्वाचे अपडेट्स घेऊन अनुजा आपल्याशी जोडली गेलेली आहे. अनुजा,
खरं तर हर्षदा, आत्ताच संजय राऊतांची पत्रकार परिषद झालेली आहे आणि ऑलरेडी या निकालावर संशय घ्यायला सुरुवात झालेली आहे. पण हा जो ज्या पद्धतीचा निकाल लागलेला आहे, 200च्या वर जे बहुमत मिळताना आपल्याला पाहायला मिळतंय महायुती सरकारला, त्याच्या मागे नेमकी काय कारणं आहेत, तर त्याबद्दल बोलताना आपण लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केलेला होता.
दोन तरी
पण मला असं वाटतं त्यातले काही मुद्दे दाखवणं गरजेचं आहे. मुळात ही जी निवडणूक आहे, जी खरं तर ऑक्टोबर महिन्यामध्ये होणं अपेक्षित होतं, ती एक महिनाभर पुढे गेली, त्याचा फायदा हा महायुतीला झालेला आहे का, तर तो कसा, तर त्याची कारणं सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जर आपण पुढची प्लेट दाखवली तर समजेल की एक तर पहिला मुद्दा तो म्हणजे की हरियाणा सोबत निवडणूक आयोगाने महाराष्ट्राची निवडणूक लावली नाही, जी याच्या आधी होत होती. हरियाणा महाराष्ट्र एकत्र निवडणुका लागत होत्या, यावेळेला मात्र तसं करण्यात आलं नाही. हरियाणामध्ये भाजपने वेगळ्या पद्धतीने फोकस केलं, ते राज्य आपल्या ताब्यात आणलं, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीने फोकस केला आणि तेही राज्य स्वतःच्या एक प्रकारे मोठ्या भावाच्या भूमिकेत राहूनच त्यांना परत आणता येत आहे. पण अगेन कशाच्या जोरावर, तर त्याच्यामध्ये ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी ती म्हणजे की लाडकी बहीण योजना याचे जे हप्ते जास्त देता आलेले आहेत, 2 हप्ते त्यांना जास्त देता आले. जर ऑक्टोबर महिन्यामध्ये निवडणुका लागल्या असत्या तर त्याची आचारसंहिता ही सप्टेंबर महिन्यातच लागली गेली असती. परिणामी जे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर चे ज्या 2 हप्ते जास्त देण्यात आलेले आहेत, म्हणजेच आत्ताच्या घडीला महिलांच्या खात्यामध्ये 7,500 रुपये देण्यात आलेले आहेत. पण हेच जर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा आचारसंहितेमुळे त्यांना देता आले नसते तर ते पैसे 4,500 एवढेच राहिले असते. 3,000चा जो एक प्रकारे गॅप आहे ती भरून काढता आली, कारण की त्यांनी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे आचारसंहिता ऑक्टोबरमध्ये लागली, पण त्यांनी नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा ऑक्टोबरमध्येच दिला. आणि या लाडकी बहीण योजनेचे जे एक गठ्ठा 7,500 रुपये हे महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत, त्याचा सुद्धा फायदा हा महायुतीला झालेला आहे का? ज्या पद्धतीने आता महाविकास आघाडीकडनं ऑलरेडी या निकालांवर संशय व्यक्त केला जात आहे, त्याच पद्धतीने निवडणूक आयोगाने ही निवडणूक जी एक महिना जवळपास पुढे ढकलली, त्याचा फायदा सुद्धा हा भाजपला झालेला आहे का महाराष्ट्रात, हा प्रश्न त्यानिमित्ताने उपस्थित होऊ शकतो. हर्षदा, आपल्या गेस्ट कडनं याचे ओपिनियन्स घेऊया.
अभिजितकडे सगळ्यात आधी जाऊयात. ते म्हणजे की अभिजित, आता जर आपण पाहिलं तर एक महिना डिले झालेली निवडणूक असेल, योजना असतील, नेमक्या कुठल्या गोष्टीचा फायदा हा महायुतीला इथं झालेला आहे? डिले झालेल्या निवडणुकीमुळे फायदा झालेला आहे का खरोखर महायुतीला? आणि योजनांच्या दृष्टीने विचार केला तर कुठली योजना जास्त प्रभावी पडली? लाडकी बहीण व्यतिरिक्त इतर योजना या तशा प्रभावी किंवा चर्चेत नव्हत्या आणि तरी सुद्धा एक प्रकारे आपण असं म्हणूयात की महायुतीच्या योजना त्यांना फायदेशीर ठरल्या असं म्हटलं जातंय.
मला असं वाटतं की असं एका कुठल्या तरी गोष्टीमुळे नाही, त्याचा एक क्युम्युलेटिव्ह इम्पॅक्ट या इलेक्शनवरती आहे.
क्युम्युलेटिव्ह.
एक तर DMK factor होता जो रिवाईज झाला विदर्भामध्ये, त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये जरांगेंचा कुठला इम्पॅक्ट झाला नाही, कारण त्यांनी कुठली थेट भूमिका घेतली नाही या निवडणुकीमध्ये.
त्यानंतर आपण बघितलं की महागाई, बेरोजगारी या दोन्ही विषय जे होते, जे विषय लावून धरलेले होते महाविकास आघाडीने, त्याचा काही इम्पॅक्ट जनतेवरती बघायला मिळाला नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाडकी बहीण, परत मी मगाशी जसं म्हटलं की प्रत्येक घरामध्ये 2 तरी योजनांचे लाभार्थी होते, त्याचा फायदा त्यांना झालेला आहे. आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ज्या राजकारणामधली गणित जी समीकरणं जुळवावी लागतात ती समीकरणं मला असं वाटतंय की झालेली आहेत. आणि ज्याचा उल्लेख आपण टाळतोय, लोकसभेमध्ये खरं तर वोट ट्रान्सफर झालेलं नव्हतं, म्हणजे भाजपचं राष्ट्रवादीला, राष्ट्रवादीचं भाजपला. आता जे दिसतंय ते संघाच्या एकूण प्रयत्नांमुळे आणि एकूण त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका, कार्यकर्त्यांना एकत्रित करणं यामुळे त्यांचं वोट ट्रान्सफर नीट झालेलं बघायला मिळतंय. म्हणजे अजित पवारांनी एकीकडे सना मलिक आणि नवाब मलिकला तिकीट दिलं, पण दुसरीकडे भाजपनं आपला अजेंडा रेटून धरला, तिकडे ते बटोगे कटोगे म्हणत राहिले. अजित पवार म्हणले की आम्हाला मान्य नाही. आता हे जे असं अशा पद्धतीचं राजकारण जे आहे ते पॅरलली करत राहिले आणि त्याचा पण एक फायदा त्यांना झालेला बघायला मिळतो.
तर अनुजाकडे जाऊयात आपण. अनुजा, खरं तर लाडकी बहिणीचा फायदा झालेला आहे का महायुतीला? आणि म्हणजे तू जिकडे जिकडे लोकांशी बोलली होतीस तिथं अशा सुद्धा बोलणाऱ्या महिला होत्या, ते म्हणजे की लाडकी बहिणीची योजनेचे पैसे मिळाले पण महागाई सुद्धा वाढलेली आहे. म्हणजे एका बाजूनं आणि एका विरोधात अशा दोन्ही पद्धतीनं तू लोकांशी बोललेली होतीस तेव्हा मत जे आहे ते समोर आलं होतं. तरी सुद्धा तुला असं वाटतंय का की लाडकी बहिणीचा प्रभाव झालेला आहे की ओव्हरऑल इम्पॅक्ट जो आहे महायुतीचा, सर्वसामान्यांचं सरकार असं जे स्वतःला म्हणत होते ते झालेलं आहेत का?
हर्षदा, खरं तर लाडकी बहीण योजना जी आहे ना तो एक वरचा थर आहे, त्याच्या खाली त्यांनी अनेक गोष्टी केलेल्या आहेत, पण वरती दिसताना आपल्याला लाडकी बहिणीचा थर दिसतो की जो सगळ्यात जास्त प्रभावी ठरलेला आहे. आणि मी डे 1 पासून आपल्या विश्लेषणामध्ये सांगत होते की अनेक महिला या ऑन कॅमेरा तक्रारी करतील, पण ज्या वेळेला मतं टाकायची वेळ येतील त्यावेळेला त्यांना हा मुद्दा लक्षात राहणार आहे की गणपती आणि दिवाळी दोन्ही सणांच्या वेळेला घरात आपल्याकडे पैसे नसताना हे ऍडिशनल पैसे आलेले आहेत. अनेक महिलांनी याची उदाहरणं दिलेली होती की गणपतीच्या सणाचा काहीसा खर्च मला हातभार लागला, दिवाळीमध्ये मला काहीसा हातभार लागला. अनेक जणांनी औषधोपचाराचे खर्च याच्यातनं भागवलेले आहेत, मुलांच्या शाळांच्या फिया ह्याच्यातनं भागवलेल्या आहेत. ज्या एकट्या महिला आहेत, एकट्याच्या जोरावर त्यांचं घर भागतंय, त्यांच्यासाठी हा खूप मोठा आर्थिक हातभार आहे. डेफिनेटली काही महिलांचं याच्यामध्ये मत होतं की रोजगार किंवा आम्हाला सक्षम करण्यासाठी अनेक पर्याय आहेत, पण तरी सुद्धा लाडकी बहीण म्हटलं की पहिलं नाव महिलांच्या तोंडामध्ये हे एकनाथ शिंदे यांचं यायचं आणि एकनाथ शिंदे आणि भाजपचं वरकरणी जे अंडरस्टँडिंग आपल्याला चांगलं दिसत होतं त्याचा फायदा सुद्धा इथे भाजपच्या सीट्स वाढण्यामध्ये पाहायला मिळालेला आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या नावाच्या ऐवजी ज्या महिला भाजपला क्रेडिट देत होत्या त्या थेट मोदींचं नाव घेत होत्या, हा फायदा त्यांना डेफिनेटली झालेला आहे. पण तेवढ्यावरच हे एवढं घवघवीत यश आहे का, तर असं नाहीये. त्यांनी प्रचंड मेहनत ही ग्राउंड लेवलवर घेतलेली आहे, सायलेंटली घेतलेली आहे. कुठलाही आपला नारा बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ याच्या पलीकडे कुठलंही आपलं कॅम्पेन हे त्यांनी जाहीरपणे केलेलं नाही. सगळ्या गोष्टी या सायलेंटली केलेल्या आहेत, त्या विरोधकांना कळूच नाही दिल्या, याचा सुद्धा फायदा त्यांना झालेला आहे. मला असं वाटतं आपण हाच मुद्दा किरण सरांकडे घेऊन जाऊया.
किरण सरांकडे घेऊन जायला हवा, पण इलेक्शन पुढे गेलंय का, की इलेक्शन पुढे गेलंय का सर, आणि त्या इलेक्शन पुढे गेल्याचा फायदा झाला का आणि दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचा फायदा झाला का?
तुम्हाला पण असंच वाटतंय का? हा.
इलेक्शन पुढे गेल्याचा फायदा नक्कीच झाला, कारण त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे 3 हफ्ते त्या महिलांपर्यंत पोहोचवता आले, त्यांना दृश्य परिणाम योजनेचे दिसायला लागले. हा डायरेक्टली फायदा त्याचा आहेच. पण अभिजितच्या मताशी मी पूर्ण सहमत आहे की फक्त लाडकी बहीण हा एकचा एक परिणाम नाही, असा अनेक गोष्टींचा परिणाम एकत्र दिसतोय. मुंबईचा विचार केला तर मुंबईतला टोल माफीचा मुद्दा होता, मुंबईमध्ये तयार झालेलं इन्फ्रास्ट्रक्चर हा देखील एक मुद्दा होता. म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 3 वर्ष मेट्रोचं काम विनाकारण रखडण्यात आलं, फक्त वैयक्तिक इगोमुळे. आज मुंबईची मेट्रो धावायला लागली असती आणि हेच उद्धव ठाकरे वंदे भारतने प्रवास करतात, आदित्य ठाकरे कार सोडून मेट्रोने प्रवास करतात. त्याचा मेसेज काय गेला की जी कामं तुम्ही थांबवलीत तीच कामं तुम्हाला तारणार आहेत. म्हणजे मुंबईमध्ये मेट्रोचा मुद्दा इतका महत्वाचा असताना त्या मुद्द्याला उद्धव ठाकरे विरोध कसा करू शकतात, हाच मुळात प्रश्न आहे. म्हणजे स्ट्रॅटेजी चुकली आणि भारतीय जनता पार्टीने, महायुतीने त्याचा पुरेपूर फायदा उचलला. एकीकडे विकासाची कामं दाखवायची,
नाही, पण माझं याच्यामध्ये म्हणणं आहे, मेट्रोचं काम जे थांबवण्यात आलेलं होतं ते 2019च्या निवडणुकांच्या पूर्वीच थांबवण्यात आलेलं आणि ऐन निवडणुकांच्या तोंडावर त्यांनी आरेमध्ये कारशेडला विरोध केलेला होता, तर त्यावेळेला त्यांना त्याचा फटका नाही बसला.
मेट्रोचं काम हे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर थांबण्यात आलं होतं.
पण आरे कारशेडला त्यांनी आधी विरोध केलेला होता.
देवेंद्र फडणवीस विरोध करणं वेगळं आणि प्रत्यक्ष काम थांबवणं वेगळं, या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. विरोध अनेक गोष्टी होत असतो, आता प्रत्यक्ष काम थांबवलं म्हणजे मुंबईतली मेट्रो आतापर्यंत धावायला होती. मुंबईच्या लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. डोंबिवलीमध्ये अनुजा तुला माहिती आहे कसा प्रवास करतो आपण, डोंबिवली रोज दिवसाला 4 माणसं ट्रेनमधनं पडतात, आठवड्याला एका माणसाचा मृत्यू होतो. असं सगळं असताना मुंबईसारख्या ठिकाणी मेट्रोची व्यवस्था होऊ नये याचा परिणाम असा की उद्धव ठाकरेंची इमेज बदलली. उद्धव ठाकरे हे विकासाच्या विरोधातले आहेत, उद्धव ठाकरे फक्त स्वतःपुरता विचार करतात आणि सातत्याने तुम्ही अदानी आणि गुजरात असं सगळं केल्यामुळे मराठी माणसाचा एगो तिकडे दुखवला. खरं म्हणजे तुम्ही मराठी माणसाला कमी का लेखताय? मराठी माणूस एवढा लेचापेचा आहे का की तो गुजरातच्या सांगण्यावरून मतदान करेल? नाही, तुम्ही स्ट्रॅटेजी चुकली त्यांची.
ठीक आहे.
त्यांनी मराठी माणसाला एम्पॉवर करायला हवं, त्याच्या अस्मितेला वर फुंकर घालायला हवी, त्याऐवजी तुम्ही मराठी माणसाची अस्मिता दुखवण्याचा प्रयत्न केला, त्याचा
मी एकच मिनिट एक अपडेट घेते, कारण की जर आपण आकडेवारी पाहिली, महाविकास आघाडी 55 वर थांबलेली आहे, पण तुम्ही जर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आकडेवारी पाहिली तर ते स्वतःच 58 वर गेलेले आहेत. म्हणजे एकटे जेवढ्या 3 पक्षांनी मिळून 55 आकडे आणलेले आहेत त्याच्याहून जास्त आकडे हे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणताना आपल्याला पाहायला मिळते. खूप मोठी किमया ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेने केलेली आहे असं आपण म्हणू शकतो. पक्ष फुटलेला होता, पहिल्यासारखी पूर्णपणे एकसंध शिवसेना नव्हती, तरी सुद्धा महाविकास आघाडीने जेवढे आकडे आणलेले आहेत त्याच्यापेक्षा जास्त आकडे हे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणताना आपल्याला पाहायला मिळते. मला सांगा, आता मग उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं काय भवितव्य राहिलं? आता तर असंही क्लेम करता येणार नाही की आम्ही म्हणजेच खरी शिवसेना.
नाही, उद्धव ठाकरे यांचं भवितव्य खूपच धोक्यात आहे, यात काही शंका नाही. आणि एकनाथ शिंदे यांची जर तुम्ही सगळी मोहीम बघितलीत, काल मी फेसबुकवर पण लिहिलेलं होतं की ती अतिशय सूत्रबद्ध आणि अतिशय एकसंध अशा पद्धतीची मोहीम होती. त्यांची भाषणं सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची होती. त्याला अर्थातच लाडकी बहीण योजनेचा आधार पण होता. मला असं वाटतं की त्या सगळ्याला जो काही एकात्म परिणाम सगळा आपल्याला दिसतो तो एकनाथ शिंदे यांनी चांगल्या पद्धतीने साधला. लोकसभेच्या वेळेसच त्यांनी हे दाखवून दिलेलं होतं की शिवसेना कोकणामधनं त्यांनी उखडलेलं होतं.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला. त्याच्यामुळे त्यांनी पाया तर तयार केलेला होता, आता त्यांनी त्याच्यावर कळस चढवलेला आहे असं आपण नक्कीच निर्विवादपणे म्हणू शकतो. आणि मला असं वाटतं की एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या आमदारांना सुद्धा सांभाळून घेतलं, म्हणजे त्यांनी सर्व आमदारांना न्याय दिला शेवटपर्यंत, कोणालाही सोडलं नाही, ते पण सगळ्यात महत्त्वाचं होतं. पक्षाला एकत्र ठेवलं.
एक खूप मोठी ब्रेकिंग आलेली आहे आणि ती सांगायला हवी, ती म्हणजे की वरळीमधनं आदित्य ठाकरे सुद्धा पिछाडीवर गेलेले आहेत. ठाकरेंसाठी ही सगळ्यात मोठी धोक्याची घंटा. आदित्य ठाकरे दुसऱ्यांदा निवडणुकीला सामोरं जात होते आणि तेही पिछाडीवर गेलेले आहेत. स्वानंदकडे आपण जाऊया, अपडेट्स आहेत.
तर निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटनुसार शिवसेना युबीटी फक्त 17 जागांवर आघाडीवरती आहे, तर शिवसेना एकनाथ शिंदेची आहे ती 55 जागांवरती आघाडीवरती आहे. त्यामध्ये एकनाथ शिंदेंनी खूप मोठ्या पद्धतीने जागा मिळवलेल्या पाहायला मिळत आहे. तसंच अपक्ष जर आपण पाहिलं तर अपक्षमध्ये माढ्यामध्ये रणजित शिंदे हे आघाडीवरती आहेत. कोल्हापूर उत्तर आहे तिथे राजेश लाटकर आघाडीवरती आहेत.
आदित्य ठाकरे हे पिछाडीवर असल्याची माहिती आहे आणि मिलिंद देवरा तिथनं आघाडीवर असल्याची माहिती मिळते. वरळी हा अत्यंत चर्चेत राहिलेला विधानसभा मतदारसंघ आहे आणि ज्या पद्धतीनं संदीप देशपांडे आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये खरी लढत होईल असं म्हटलं जात असताना मिलिंद देवरा यांच्याबद्दल प्रश्न उपस्थित केला जात असताना आता जे काही आपण बघतो आहे त्याच्यानुसार आदित्य ठाकरे हे पिछाडीवर आहेत आणि मिलिंद देवरा हे आघाडीवर असल्याचं कळत आहे. म्हणजे आपण असं म्हणूयात की शिवसेनेला वरळीमधनं सुद्धा पसंती मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. ही खरं तर शिवसेनेच्या दृष्टीनं चर्चा करत असताना समोर आलेली एक महत्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. एकनाथ शिंदेची शिवसेना की उद्धव ठाकरेंची शिवसेना असा जेव्हा जेव्हा चर्चा करण्याचा मुद्दा येतो त्याच वेळेस जर आपण पाहिलं तर शिवसेनेच्या दृष्टीनं 57 जागा इथं पाहायला मिळतात आणि उद्धव ठाकरेंच्या 19 जागा पाहायला मिळतात. पण वरळीतल्या या जागेबद्दल सर्वाधिक चर्चा झाली होती मनसेनं इथनं उमेदवार उतरवल्यामुळे आणि शिवसेनेकडनं सुद्धा मिलिंद देवरा यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये घेतल्यामुळे ही चर्चा सुरू झाली होती. विशेष म्हणजे जर आपण सांगायचं झालं तर मराठी बहुल असा हा मतदारसंघ असताना सुद्धा एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की मराठी दोनही उमेदवार जे आहेत त्यांच्या दृष्टीनं काहीशी धक्क्याची गोष्ट आहे. तिथनं मिलिंद देवरा हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळते. अनुजा, तुझ्याकडे अपडेट्स.
ठाकरे, देवरा आणि सोबत देशपांडे, वरळीमधनं कोण कशा पद्धतीने पोझिशन आपण समजून घेऊया. स्वानंद.
सध्या आदित्य ठाकरे 398 मतांनी पुन्हा आघाडीवरती आहेत, तर मिलिंद देवरा हे जवळपास 10,853 मतं त्यांनी घेतली आहेत आणि संदीप देशपांडे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आदित्य ठाकरे हे आघाडीवरती आहेत 398 मतांनी.
अच्छा, आदित्यने पुन्हा एकदा आघाडी घेतलेली आहे, पण फार मोठं मार्जिन नाहीये. 400, जवळपास 400च्या घरामध्ये त्यांनी आता आघाडी घेतलेली आहे. बघायला हवं देवरा आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये एक टफ कॉम्पिटिशन वरळीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. हर्षदा,
खरं तर हा एक महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की वरळीमध्ये मिलिंद देवरा कॉम्पिटिशन मध्ये असणारच नाहीत असं बोललं जात होतं. संदीप देशपांडे आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये लढत होईल असं म्हटलं जात असतानाच मिलिंद देवरा हे कॉम्पिटिशन मध्ये येणं हे एक प्रकारे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी मुंबईसाठी महत्वाचं आहे असं मला वाटतं. मराठी इलाक्यामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेपेक्षा जास्त ठाकरेंच्या शिवसेनेला प्राधान्य दिलं जाईल असं म्हटलं जात असतानाच मिलिंद देवरा या वरळी सारख्या महत्वाच्या मोठ्या मतदारसंघातनं जिथनं आदित्य ठाकरे हे विद्यमान आमदार आहेत तिथं अगदी काही काळासाठी का होईना आघाडीवर येणं ही खरं तर चर्चेची बाब आहे. किंबहुना या चर्चेत राहणं हा एक महत्वाचा मुद्दा आहे, कारण तिथं ज्या मतदारसंघामध्ये चर्चा होती त्याच्यानुसार आदित्य ठाकरे आणि संदीप देशपांडे असेच लढतीमध्ये पाहायला मिळत होते. मिलिंद देवरांनी ही लढत अगदी सुरुवातीला सोडली जेव्हा त्यांची उमेदवारी जाहीर झाली असं सुद्धा बोललं जात होतं. अगदी मनसेच्या कार्यकर्त्यांकडनं, पदाधिकाऱ्यांकडनं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडनं सुद्धा बोललं जात होतं. त्यामुळे सुद्धा ही महत्वाची अपडेट आहे. अनुजाकडे काही अपडेट?
हर्षदा, खरं तर मुंबईतले निकाल हे आता फार म्हणजे महत्वाचे होऊ लागलेले आहेत, इंटरेस्टिंग होऊ लागलेले आहेत. सो आपण एक एक करून स्वानंदकडनं समजून घेऊया. सगळ्यात पहिले आता आपण वरळी पाहिलेला आहे, त्याच्यानंतर वांद्रे पूर्वमध्ये आणि माहीममध्ये काय स्थिती आहे? सगळ्यात पहिले माहीम.
माहीममध्ये जर पाहिलं तर महेश सावंत उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत, ते आघाडीवरती आहेत. जवळपास ते 3336 मतांनी आघाडीवरती आहेत. तर अमित ठाकरे हे 4879 मतांनी पिछाडीवरती आहेत, तर तिसऱ्या स्थानावर आहेत.
तिसऱ्या स्थानावर.
तर दुसऱ्या क्रमांकावर आहेत ते सदा सरवणकर, 2 नंबरची त्यांना मतं मिळाली आहेत. तसेच जर आपण वांद्रेचं पाहिलं तर वांद्रेमध्ये सुद्धा
वांद्रे पूर्वमध्ये वरुण सरदेसाई हे निवडणूक लढवत आहेत, तृप्ती सावंत आहेत आणि त्याच्यामुळे तिकडे झिशान सिद्दीकी हे विद्यमान आमदार आहेत. तिथली काय परिस्थिती आहे? वांद्रे पश्चिम आहे, आपण इकडनं सुद्धा पाहिला हवं, मुंबई भाजप अध्यक्ष.
वांद्रे पश्चिममध्ये आशिष शेलार हे आघाडीवरती आहेत. तसेच आपण जर
वांद्रे पूर्व जर पाहिलं तर तिकडे तृप्ती सावंत हे किती शिवसेनेची मतं खातात हे सुद्धा बघायला हवं. वांद्रे पूर्वचं जर आपण पाहिलं तर हा
वरुण सरदेसाई तिथं 3839 मतांनी आघाडीवरती आहेत, तर झिशान सिद्दीकी दुसऱ्या क्रमांकावर आहेत आणि तृप्ती सावंत या तिसऱ्या क्रमांकावरती आहेत. सध्या वरुण सरदेसाई तिथे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळते आपल्याला.
सो इथे सुद्धा शिवसेना युबीटी लीड घेतेय, त्याच्यानंतर वरळीमध्ये घेतेय. आता मला शिवडीबद्दल सांग, कारण शिवडीमध्ये तर पूर्णपणे महायुती वर्सेस महाविकास आघाडी अशी लढत आहे. तिकडे अजय चौधरी विरोधामध्ये बाळा नांदगावकर अशी लढत आहे. तर शिवडीमध्ये काय परिस्थिती आहे आपण पाहूया. ते सिवरी नावाने असेल कदाचित. तर हा
शिवडीमध्ये अजय चौधरी हे 6250 मतांनी आघाडीवरती आहेत, तर राज ठाकरेंचे उमेदवार बाळा नांदगावकर हे दुसऱ्या क्रमांकावरती आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावर अपक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे शिवडीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंचे उमेदवार आघाडीवरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
ओके, दिंडोशीमध्ये काय परिस्थिती आहे? संजय निरुपम विरोधामध्ये तिकडे लढत आहे सुनील प्रभू. अशा पद्धतीने शिवसेना विरुद्ध शिंदेची शिवसेना असाच लढत आपल्याला पाहायला मिळते. दिंडोशीमध्ये काय परिस्थिती आहे?
एकच
दिंडोशी, मुंबईतला दिंडोशी पट्टा जो आहे, दिंडोशी, हा
दिंडोशीमध्ये सध्या संजय निरुपम हे फक्त 168 मतांनी आघाडीवरती आहेत, तर 2 नंबरला आपल्याला पाहायला मिळते सुनील प्रभू असल्याचं तिथे दिसतंय.
ठीक आहे. तर म्हणजे